दे बरं डब्बा बांधून दे बरं लवकर, दे बरं. अहो वावरात जायचं आहे मला, डोरे सांगितले, माणूस सांगितला वावरा डोऱ्यासाठी, दे बरं.
डवरे सांगितले काय हो तुम्ही? आ, कोणाला सांगितलं?
हो बांधासले सुट्टी दिली ना, बांधासच्या पोरीची तब्येत नाही म्हणते पोरी. ते बाण्या गेला मग पोरीले पाहिले, तर मग चरणले सांगितलं मग मी डबरे अं, हे डवऱ्यासाठी. तर तो गेला डवरे घेऊन चरण. हा तर रोशनीचा बाप आपल्या, तर तू चंदाच्या घरी जा आणि चंदाले म्हणा का चरणचा डब्बा देऊन दे म्हणून. हा मी घेऊन जातो सोबत त्याचा डब्बा ना माझा डब्बा. जाय बरं, दे बरं आणून तो बी ना मी डब्बा घेऊन जाईन. माझा डब्बा बरं पटपट बांध म्हटलं तुले तर तोंड पाहून राहिली नसती.
बांधतो बापा, ओरडू नका. मार जोरा जोरात ओरडाची सवय पडली हो तुम्हाला निसती. आ ओरडत राहता निसती, ओरडत राहिले. तुमची नाताही तशीच बना तुमच्याकडे पाहू पाहू ओरडते ते बी ओरडते. मार जोरा जोरा किंकाळ्या फाडते ते स्माइली. आ काऊन अशी ओरडता हो तुम्ही? ओरडता ना म्हणून ते पाहते, मग ते तशीच करते.
देखता कधी ओरडलो मी, कुठे गेली ते दिसून नाही राहिली.
हा ते नेलं तिच्या मामानं, नेलं तिच्या मामानं घेऊन गेला तो तिचा मामा रोशन.
तर बांध बरं तू डब्बा आणि त्या चंदाच्या घरून त्या- त्याचावाला डब्बा घेऊन ये आणि लवकर दे मला आणून, मी बसतो तिकडं.
हो बांधतो, जा बसा.
अ रोशनी, अ रोशनी.
पोरगी कोण होय होते नवीनच दिसून राहिली, आपल्या गावातली तर नाही वाटत. कोण होय होते?
काऊन हो बाई ये ना, ये बाई ये ये. काऊन हो बाई काय झालं? रोशनी तर आंघोळ करायला गेली हो बाई. बस ना बस ना, ये ना.
नाही काकू, मला नाही का कॉलेजमध्ये जायचं आहे ना, तर अं, नाही का मामीनं डब्बा सांगितलं, तुमच्याकडे डब्बा आहे म्हणते एखादी शिल्लक तर द्या म्हणते. तो माझा डब्बा ना मैत्रीणच्या बॅगेमध्येच चालला गेला काल, तर मला ना डब्बाच नाही आहे न्यासाठी, तर तुमच्या घरचा डबल खाण्याचा डब्बा असेल तर द्या ना मला, आणि मी आणून देईन, अशा मामी म्हणत होत्या मला.
कोणाची पोरगी होय चहा पाहिजे ते? कोणाला मामी म्हणून राहिली?
अहो चंदाची भाची बाई, चारूची पोरगी नाही का हो आपली? चारूची पोरगी होय.
आमची पोरगी होय? एवढी मोठी झाली? हे तर लहानशीच होती हो. एवढी मोठी, अरे बापरे, लग्नात वक्ती झाली नाही हे पोरगी तर.
लहानशाच राह ना आता पोरी, आता मोठ्या नाही होणार त्या, झाली ना मोठी. मग देतो बाई डब्बा गिब्बा हाय गी म्हणा, दोन तीन डब्बे हाय, असं काही नाही. पण अं, का हो त्या मामाचा डब्बा, ते मामा आमच्या वावरात गेले तर तो चरण, तर त्याचा डब्बा घेऊन ये ना बाई. तरी मी डब्बा पाहतो कुठं ठेवला आणि कुठं नाही तर डब्बे हाय गे. आ रोशनी आंघोळ करायला गेली तर आता तिले माहित आहे बाई डब्बे कुठं ठेवले आणि कुठं नाही. तर तू का नाही त्या मामाचा डब्बा घेऊन ये. आ हे का नाही हे जाते हे मामा रे, तू ये तू ये दुसरे मामा ये. आ तर हे मामा वावरात चालले ना, तर ते मामाचा डब्बा घेऊन जाय. तरी डब्बा घेऊन ये बाईचा, चंदाले मागून घेऊन ये डब्बा, भाकर सांगितली म्हणा. आ?
रोशनी आंघोळ करायला गेली का?
हो बाई, ते येते ना तैवरी, तू डबा घेऊन ये आणि ते येते आंघोळ करून झाली ससन तिची आंघोळ. ये ये मा, जा डबा घेऊन ये मा, ते मी पाहून ठेवायला लावतो तिले. हा, यायचा डबा भरून द्यायचा आहे ना मला, तुळशी खायचं आहे. आता तू डबा आण नव्हती ती. हा
बरं बरं, ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम नाही आहे काकू, ठीक आहे ठीक आहे.
चारूची पोरगी तर भल्ले सोडतात काय वा. हा रोशनी रोशनी म्हणते, रोशनी ताई नाही म्हणत.
उठत नाही आहे ते, उठत कुठं आहे वा, सारख्याच वयाच्या आहे. उलटी हे वाली पोरगी दोन महिन्यानं मोठी आहे म्हणते रोशनीपेक्षा. मग आता हे रोशनीचं आता त्यानं केलं का नाही त्याच्या मतानं, म्हणून ते आता एका लेकराची माय झाली. हा, शिकली नाही फिकली नाही, बारावीचे पेपर दिले आणि बस झालं, इकडे डुम करून दिलं. हा, म्हणून तिचं झालं लवकर लग्न. नाही तर हे पोरगी मोठी आहे तिच्यापेक्षा दोन महिन्यानं. त्या दिवशी वावरातच सांगितले, ये आपली चंदा मोठी आहे म्हणते दोन वर्षानं, मग काय रोशनी नाही म्हणते तिला, ताई म्हणन ते.
वाटत तर नाही होते मोठी. हा असं वाटते लहान असं आहे.
तर लहान नाही वाटन तर काय वाटन? हा, ते नाजूक नाजूक चेहऱ्याची पोरगी आहे हे, आणि बारकी चुरकी आहे. आपली रोशनी थोडीशी अंगा पायात आहे तर थोडी मोठीच वाटते. चेहऱ्याले धेबड धाबड आहे, तुमच्याच पोराला आवडली होती ना ते.
<laughs> तेच पोरग आहे ना ते. आता मलेच तू धोबड धाबड आवडली तर त्याला नाही आवडत धोबड धाबड बायको.
धोबड धाबड म्हणून राहिले काय हो तुम्ही? हा, काय रे मागितली मग? मा माय बाबांनी जबरदस्ती नाना थोडी बसवली होती तुमच्या मांडीवर, सांगू राहिले मोठे तर. हा, धबड धाबड म्हणते मला अजून.
ए मी मागितली म्हणून बस तरी आहे तुय, दुसऱ्या इकडं मग काय झालं असतं तुय. निर्मले मान बापा चुपचाप.
काय माणसं आहे बाई हे? हा, कसं करावं का बापा हा या माणसाचं? काही बोलते मला धोबड धाबड म्हणते, स्वतःले नाही पाहत. एवढं गव्हाचं पोत बांधून गेले लागेल. अहो नाही, काय झालं? काही नाही झालं. तुझी आंघोळ झाली ना, डब्या बांधतो मी स- त्या सासऱ्याचा. तू ती पोरगी आली होती ती अरे आतो बाई, तर ते डब्बा पाहिजे म्हणे, दे तिले डब्बा पाहून एखादी. आपल्या घरी आहे ना डब्बे, कुठं ठेवले आणि कुठं नाही तर पाय भरून दे तिले आई आणि ते आता देवाला बाबाचा डब्बा घेऊन येणार आहे तर देऊन देतो तिले. हा, दुसऱ्याचा राग मायावर काय काढून राहिला गडे आई? आणि रागा रागात कुठं गेला डब्बा बांधतो म्हणे, इकडं कुठं गेले? तिकडं गेली डब्बा बांधाले. हा, त्या रूम मध्ये इकडं डब्बा बांधाची तर माणूस ना मला असा भिन करते का नाही, भिन कराले.
काहून आता काय झालं तुले? हा काल रात्रीपासून फुगूनच फुगून आहे, फुगूनच फुगून आहे माझ्यासोबत. काय झालं तुले? हा एवढा चल ना, तुला सोडायचं आहे खरं ना, क्लासमध्ये जायचं आहे तुला, सोडायचं आहे ना, चाल ना.
जाईन मी आपली ॲटोनं, ॲटोनं जाईन मी. जा तुम्ही जा, मी जाणार माझ्या मतानं जाईन मी. काय तुमच्यासोबत बोलून काय फायदा आहे का आता?
तुला काय राहू राहू दौरे पडते काय हो? दौऱ्याची गिवऱ्याची बिमारी गिमारी आहे का तुम्ही राणे? हा गावाला गेलो तू आला का तिकडून आल्याबरोबर माझ्यासोबत फुगूनच जातं. गावाला गेली का तिकडून आल्याबरोबर माझ्यासोबत फुगूनच जातं. हा तिकडल्या बाया घ्या भडकवते का तुले माझ्याविषयी काही म्हणते ते नवरा असा काय आणि तसं काय तसं काय असं काही करते का? हा
काय भडकवून कोणी रिकामा आहे का तिच्या बाया भडकवाले तुमच्याविषयी मले? आणि काय रे भडकवत? हा त्याला काय बाया घर बरबाद थोडी करायचं आहे तर भडकवून मले. आणि मी काय ऐकू त्याच्या मतानं? काही आपले बोलत ते बोलाले.
ते नाटकं कायचं चालू आहे मग? हा काल रात्रीपासून आलो तेव्हापासून पाहून राहिलो मी. हा जे कपडे काढले दंदन दंदन तिनं, हा गेली साडी खसून तिथं किचन मध्ये स्वयंपाक बनवाले, हा तिकडून आली जेवली थोडीशी झोपली, हो नाही चू नाही. हा माझ्यासोबत बोलली नाही. काऊन झालं काय तुला मला एवढं?
तुम्ही मला राहू काऊन नाही दिलं मग काल रात्री? घरी रातच्या रातून राहिली असती ना मी, आज सकाळी आली असती. माझ्या आपाजी बी म्हणे राय बाई म्हणे, हा तुम्ही राहूच तर दिलं नाही मला.
दिवसांदिवस नाही का लहानशा लेकरावानी वागून राहिली राणे. हा मला हे ना असं बिलकुल आवडत नाही. मला मॅचवर्ड पोरगी पाहिजे होती, मी तुला मॅचवर्डच समजलो. हा तुझी अशी पागल्यासारखी दिवसांदिवस करता. हा आपण काल गेलो काय त्यासाठी श्वेताले आणाले, तुले जर मी घरी नसता आलो घेऊन तर आई अजून मग आईनं मायवली काढली असती, माई बोलली असती. फालतू झगडे कायले पाहिजे घरात? हा तुला जायचं आहे ना जा ना मग. आताच तर राहून आली होती तिथं, आताच किती दिवस झाले गेली तू याच्या पहिले दोन तीन महिन्याच्या पहिले. हा तुला घ्यायला आलो होतो मी राणी, तू फुगून गेली होती तेव्हा. हा किती दिवस झाले त्याले? दोन महिने झाले असं, दोन अडीच महिने. हा आता अजून सातव्या महिन्याला की जाशीलच मायच्या घरी, नाही त्याच्या पहिले जाशील एखादी वेळेस अशीच. हा जाशीलच ना का? कालच्याच रात्री काय अडलं होतं काही तू आता?
हो राहू द्या, मला माहीत आहे तुम्ही मला असेच म्हणणार होते, दुसरं काही नाही ना तुमच्याजवळ बोलाले म्हणून असेच म्हणणार होते मला. नेहमी तुमच्या आईचं तुमच्या आईचं, मीच राहिला तर काय फरक पडते एखाद दिवस माझ्या घरी.
अहो लोक घराजवळचे काय म्हणलं असतं लोकांना. हा पाय बा, ननद आली नाही वहिनी उठून पायाली, तिथंच राहिली मायच्या घरी, असं नाही म्हणलं असतं का? नाही का मी बोलली असती का मला? आणि बाबा तर पहिलेच हे आहे. हा तू बाबाले तर बिलकुल आता तू आला हे नाही पटून राहिलं, तू बरोबर वागून नाही राहिली ना तर बाबा जास्त हे करायला नाही पाहत. पहिले तरी त्याकडून भाग घ्या, आता घेत नाही. हा तर बाबा अजून राहिली असते ना तर बाबा मलाच बोलली असते मग. आणि चांगलं तरी दिसते का? हा ननद आली तू मायच्या घरी चालली, हा बरं तरी दिसलं असतं का ते? मला मलाच बोलली असते ना सारेच्या सारे. आणि बरोबर आहे, त्याचं काही चुकलं आहे का? मग जाजून लागेच नंतर.
हो गड्या, हा विचार तर मी केलाच नाही. सगळेजण असं सागरजीलेच बोलले असते आणि मलाही म्हटलं असतं कशी वहिनी आहे हे, हा ननद घरात आली नाही आणि मायच्या घरी राहिली. सर्व आजूबाजूचे लोक मलाच बोलले असते गड्या. बरोबर आहे सागरजीचं.
असं आहे का तुला माझ्यासोबत? चाल चालत असेल तर चाल, नाही तर मी चाललो कॉलेजमध्ये, तुला सांगतो मी. आणि नाही यायचं असेल तर तसंही सांग मला, सर सर ऑटो करून जायचं असेल तर ऑटो करून जाय.
नाही येतो येतो ना, बॅग घेतो आणि येतो येतो येऊन राहिली मी. ज थांबा तुम्ही बाहेर, मी येतो लगेच बॅग घेऊन चप्पल घालून येतो.
हा, ये आता मला उभं राहायला नको लावू, तुला सांगतो मी. पटकन ये, पटकन ये, पटकन ये. त्या बहीण मा बहीण तर लग्न करून पस्तावलं माणूस. हा म्हणून मला नाही एक शिकली सवरली, हा समजदार पोरगी पाहिजे होती. हिने केलं तर हे मला अलगच दिसून राहिली आता. पहिले तरी चांगली बागी, आता हे दिवसेंदिवस ना अलगच वागून राहिली. फालतू पस्तावलं च्या बहीण, पहिले लग्न नाही केलं तर ते तरी बरं होतं. हा पस्तावलं माणूस लग्न करून. डोक्याला ताप आला लेकाचा, डोक्याला ताप या आली. चल त्या बहीण मा बिन तर हा गर्दी नाही आहे जास्त बँकेत, लवकर पैसे तरी काढता येईल. हा नाही तर ती लाडकी बहिणीचे पैसे झाले जमा का बस, बायाचाच बाजार राहते सारा याच्यात बँकेत. हा माणूस जास्त दिसतच नाही, नुसत्या बायाच बाया बायाच बाया बायाच बाया दिसते. बायाचाच जमाना आहे आजकाल. तिथं पाहिलं तिथं बायाचाच जमाना. हा बँकेत काय ना कुठं काय ना घरी काय ना दारी काय, लेकायच्या बाया.
हा बाई, काय झालं तुमचं? कोणतं काम आहे सांगा लवकर लवकर.
जी केवायसीचा मेसेज आला मले. हा सर, आता झाले का जमा मायावाले? पाहि ना पैसे दिसते का तुम्हाला? आले नाही ना जे दोन महिन्याचे पैसे? हा आले नाही ना. मी माग वापस गेली. पाहि ना तुम्ही चेक करून, आता झाले असन ना.
थांबा थांबा दोन मिनिटं थांबा. नाव काय आहे तुमचं?
माय नाव का सर? माय नाव गंगा गंगाधर अं, पोटदुके आहे. पोटदुके, गंगा गंगाधर पोटदुके आहे. पा चेक करा.
तो करतो थांबा. अहो गंगाबाई, वावरात नाही गेली का तू? आहे का वावरी इकडं?
अरे आनंद भाऊ आहे का? आणि तुम्ही आले वाटते नाही? तुम्हाला कोणतं काम होतं बँकेत? तुम्ही कसे काय आले जी आनंद भाऊ इथं? हा बँकेत?
ए, बाई काय सांगू आता तुझे गंगाबाई, माई ना सोयाबीन नाही का पूर्ण हरणाई ना खाल्ली. हा एकट दुकट एकट दुकट आहे, तुरी नाही खाल्ल्या पण सोयाबीन बंदीच खाल्ली. तर समजून नाही राहिलं आता काय करा. पैसे काढतो म्हटलं, डबल पेरून देतो, निघालो तर निघालो. निवय काहीच नाही राहिली ना, दोनही एकरामधलं सर्वच्या सर्व खाऊन टाकली. हा सोयाबीन याय ना हरणाचा कडप आला असं.
आनंद भाऊ खूप करा लागत होता तुम्ही, खूप करा लागत होता. मस्त काट्याचा खूप करा लागत होता. झुकुसले नसते मग हरणं गिरणं.
हो ताई गंगाबाई, खूपही केला मी ना काट्याचा काट्याचा खूपही केला, पण ते जास्त कडप आला असन का नाही तो एक्का दमानं बंदच्या बंदच खाऊन टाकलं ना लेकाईनं. हा सांग बरं, आपतच होय का नाही, जीव द्यायचीच पायी होय का नाही? हा पण आता ते पोट्ट्याले म्हटलं मी ना, याले अरुणले पैसे टाक रे, मला पेराचा आहे म्हटलं, जे होईन ते होईल. लोक म्हणते आता निघत नाही निघत नाही, एक दीड महिना होऊन गेला म्हणते, आता निघणार नाही म्हणते, पण आपली आस जाऊ द्या म्हटलं, लावूनच पाव. खाली वावर ठेवताना येत ना पडी नुसते तुरीवरच थोडी ना अं, बारा महिन्याचं तास आहे एक तर लावून पाव म्हटलं, जमलं तर जमलं गेम नाही म्हणून आलो. थोडस हलका पतला घेऊन येतो म्हटलं आपलं बी आणि देतो म्हटलं पेरून. हा तर म्हणून आलो बँकेत, त्यानं पोट्ट्यानं पैसे टाकले ना तर घेऊन येतो म्हटलं मी.
पाय बा आता पेरून मला वाटते निघणार तर नाहीच म्हणा, पण पाय आता निघन तर निघन, पण मग शेंगा लागणार नाही का दादा?
भाऊ आपल्या नशिबानं जे होईन ते आता.
काय तो माय पैसे काय म्हणते तर झाले का नाही झाले जमा तर याला विचारू मग तेच नंबर आहे. झाले का जी सर, झाले का जमा? पाय ना.
नाही झाले ना जमा तुमचे, झाले तीन हजार चारशे रुपये झाले तुमचे जमा. हा पण तुम्ही तिकडे बोलून राहिल्या होत्या तर म्हणून मग मी काय म्हणाव, बोलून राहिल्या होत्या तर मी दुसरं काम करून राहिलो मायवाला. मग देऊ का, काढायचे आहे का पैसे?
हो द्या बाप्पा काढून. आ चारशे रुपये राहू द्या वरचे आणि तीन हजार रुपये द्या काढून. नाही तर मग अं, हो द्या तीनशे तीनच हजार रुपये द्या. अं, हो द्या तीन हजार रुपये द्या काढा.
भरा मग तिथं जाऊन स्लिप भरा आणि स्लिप आणा इकडं, स्लिप भरून.
हो बाई, आता इथं स्लीप आहे भरून द्या लागन याले. मग ते गावात बरं राहते. केवायसी व्हायची होती ना का माईवाली, म्हणून आली बँकेत मी. गावात अं, आधार कार्ड दाखवलं का निघते लवकर. याले आता इथं स्लीप भरत बसा मले. भरतो बापा स्लीप. पहा तुम्ही आता. आ, आनंद भाऊ, काढा तुमचे पैसे. तुम्ही भरली काय स्लीप?
भरली भरली स्लिप भरली मी.
ऐ पोरा, पेन असून त्याजवळ ते स्लीप भरून देणार मला.
हो जेवा रे, जेवून घेऊन घे ना. मार हिंडत राहतं संध्याकाळी झाल्यावर बी. घरात आपलं जेवा झोपा, लेकरू झोपून गेला, तुमची माया झोपून गेली. हा जेवल्या खावल्या ना. आणि ते शांभाऊजी यायचेच आहे, तर मी काय जागी राहू तुमच्यासाठी जेवण करायसाठी? मग ताट घेतोय नाही स्वतःच्या हाताने वाढून. मग मला दे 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 करता, मग झोपेतून उठवता तुम्ही.
काऊन शाण्या नाही आहे का घरी? कुठं गेलं त्या बहीण माय बी ते पोट्ट?
अहो ते बसले तिकडे बंडीवर. हा मी आता कुठं जाऊ म्हटलं त्याला पाहिले. हा आणि मग आल्यावर मग वहिनी वहिनी करन आणि आपण जाऊ झोपून. तर मग अं, म्हणून थांबली आणि तुम्ही यायचेच होते का नाही? जा बरं, एक आवाज देऊन द्या त्याले श्यामभाऊले. आणि मग तुम्ही ना ते दोघंही बसा जेवण करायला. मी जेवायची आहे अजून, तुमचीच वाट पाहून राहिली अजूनपर्यंत.
बहीण माय बी तर पोट्ट. हा बायको असली तर लवकरच ये. हा ना आता बायको गेली आज त्याची गावाले. हा तर आता किती वेळचा बसून आहे ते बाहेर. थांब, मी घेऊन येतो त्याले. तू वाढ तरी दोन ताटं कर, तू जेवून घे. हा जा तू वाटभर ताटं, मी आणतो लेकाले बोलू. हा साडेनऊ वाजले तरी घरी यायचं असेल लेकाचं. आणतो मी बोलून, जा वाढ तू तरी.
लवकर या बापा. आ रुद्राचे पप्पा, वेळ नका करू आता, लय झाली, मध्ये भूक लागून गेली जी. लवकर या.
आलो आलो, लवकर आलो, त्याला घेऊनच येतो मी.